वसईत साहित्य, समाज आणि संस्कृतीचा संगम साधणारा सावी दिवाळी विशेषांक नरक चतुर्थीच्या दिवशी उत्साहात प्रकाशित झाला. या प्रकाशन सोहळ्याचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्त्या आणि सविता इन्व्हेस्टमेंटच्या संस्थापिका सौ सविता जावखेडकर यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी कवयित्री भारती पवार, उद्योजिका आम्रपाली साळवे, संपादक रमाकांत घुमटेकर, सहसंपादक आनंद गदगी, कोकण संवादचे संपादक राजेश राऊत, कवयित्री कविता जाधव आणि कुमार युवराज महेंद्र घुमटेकर उपस्थित होते. यावर्षीच्या अंकात ऑपरेशन सिंदूर, कृत्रिम बुद्धिमत्ता वरदान की शाप, बळीराजा सुखी केव्हा होणार, कोळीवाडा, काळाच्या ओघात हरवलेली परंपरा यासारख्या लेखांनी वाचकांना विचारप्रवृत्त करणारा अनुभव मिळणार आहे.